मोठी गरज आहे.
चित्रपट, दूरचित्रवाणी, अॅनिमेशन, गेमिंग, जाहिरात, एक्सआर, संगीत, ध्वनी संयोजन, रेडिओ यासह अनेक माध्यम आणि मनोरंजन क्षेत्रातील हितधारकांना एकत्र आणणारी वेव्हज बाजार ही एक अनोखी ई- बाजारपेठ आहे. मुंबईत १ ते ४ मे दरम्यान मुंबईत जिओ वर्ल्ड कन्व्हेन्शन सेंटर इथं आयोजित पहिल्या वेव्हज परिषदेत वेव्हज बाजार जोरदार प्रभाव पाडण्यास सज्ज आहे. भारताला जागतिक आशय केंद्र म्हणून स्थापित करण्याच्या महत्त्वाकांक्षी दृष्टिकोनासह वेव्हज बाजारमध्ये व्ह्यूइंग रूम, मार्केट स्क्रीनिंग्स, खरेदीदार आणि विक्रेता बैठका आणि गतिमान पिच रूम यासह अनेक विशेष विभाग असतील. यामुळे आशय वितरण, परवाना आणि कराराच्या संधी निर्माण होतील. वेव्हज बाजार हे आशय निर्माते, खरेदीदार आणि गुंतवणूकदारांसाठी गेम चेंजर बनण्यासाठी सज्ज आहे. आणि आता राज्याच्या विविध जिल्ह्यातल्या ठळक घडामोडींकडे एक नजर.